This is Channels Television's breaking news.
भुसावळमधील अल्पवयीन मुलीवर व्हॅन चालकाने गाडीतच केला अत्याचार. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये व्हॅन चालकावर बाललैंगिक कायद्यासह ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. भुसावळ तालुक्यातील साक्री शिवारातील 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर एका 20 वर्षीय तरुणाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना दिनांक 4 जुलै रोजी उघडकीस आली असून याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील साक्री शिवारातील 3.5 वर्षीय चिमुकलीला शाळेत जाण्यासाठी तिच्या आई-वडिलांनी व्हॅन लावली होती. सदर मुलगी नेहमीप्रमाणे शाळेत जात होती. ती शाळेत व्यवस्थित घरून तयार करून दिलेला डब्बा न खात असल्यामुळे व बाकीच्या विद्यार्थ्यांसारखी खेळत नसल्यामुळे तिच्या शिक्षकांनी ही बाब तिच्या पालकांना कळवली. तसेच ती घरी सुद्धा जेवण करत नव्हती व घरात कोणाशीही बोलत नसल्यामुळे तिच्या आईने तिला प्रेमाने विचारले असता तिने काहीच सांगितले नाही. परंतु तिने तिच्या आजी व आत्याला सांगितले की व्हॅनवाले अंकलनी मला गुप्त जागेवरती बॅड टच केले आहे. ही घटना 2 ते 3 दिवसांपूर्वी झाल्याचे कळते. सदर आरोपीने स्कूल बस मारुती व्हॅन क्रमांक MH 19 AE 0279 या व्हॅनमध्ये संधी साधून चिमुकलीवर घृणास्पद प्रकार केला. तसेच त्याने याआधी असाच प्रकार 3-4 मुलींसोबत केल्याचे कळते आहे. संबंधित पीडित मुलीच्या पालकांनी समाजात नाव खराब होईल या भीतीपोटी प्रकरण दाबल्याने पुन्हा हा प्रकार घडल्याचे परिसरातून दबक्या आवाजात बोलले जात आहे. सदर व्हॅन चालकाचे नाव प्रसाद हिरासिंग चौधरी, वय 20 वर्ष, राहणार साक्री, तालुका भुसावळ याच्या विरोधात मुलीच्या पालकांनी शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशनला दिनांक 4 जुलै 2024 रोजी नवीन कायद्याअंतर्गत हा पहिलाच गुन्हा, गुन्हा रजिस्टर नंबर 244/2024 भादवी कलम 64, 65, 2, 3, 4, 5, 6, 3, 1 W 1 3 1 W 2 प्रमाणे बाललैंगिक कायद्यासह ॲट्रॉसिटी पहिलाच गुन्हा दाखल केला असून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी मागणी केली आहे. यावेळी भीम आर्मी, वंचित बहुजन आघाडी, संविधान आर्मी व सामाजिक महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. सदर संशयित आरोपीला अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.
मी मुलीची मम्मी बोलते आहे. मला 3-3.5 वर्षाची, 3.5 वर्षाची मुलगी आहे. तर माझी मुलगी नेहमीप्रमाणे शाळेत जात होती आणि तिला आम्ही नेहमी व्हॅननी पाठवायचे. तर ती शाळेला जायला लागली. अचानक 2-3 दिवस अस्तव्यस्त झाली. घरी आल्यानंतर कोणाशी बोलायची नाही, जेवण नाही करायची, काही नाही. आणि मग आम्हाला थोडी तिची काळजी वाटायला लागली की काय झालं हिला, अशी काय करते आहे. तर आम्ही तिला स्कूलमधल्या मिसला विचारलं, तर मिस बोलली की ती जेवणच नाही करत, क्लासच्या बाहेरच येत नाही. त्यानंतर मग आम्हाला कळलं नाही. मग तिला आम्ही विचारलं की काय असं काय करते, ती काहीच बोलली नाही. आणि नंतर मग माझ्या सासूला थोडंसं हे वाटलं, म्हणजे तिने माझ्या सासूला सांगितलं की तिला असंच तिच्या प्रायव्हेट पार्टच्या जागी तिला त्रास होत आहे, पेन होत आहे. तर माझ्या सासूला थोडा संशय आला की ही अशी का सांगते आहे. तर माझ्या सासूने चेक केलं तिला काय वाटलं आहे काय, तर तिने तिला विचारलं सगळं. तर ती बोलली की मला बोले इथे व्हॅनवाल्या अंकलनी बॅड टच केला आहे म्हणे. तर आम्हाला आधी तर विश्वासच बसला नाही काय झालं आहे. आम्ही परत तिला प्रेमाने विचारलं की बेटा कोण तुला काय केलं आहे, तर तिने स्पष्टपैकी ज्या व्हॅनमध्ये आम्ही आमच्या मुलीला पाठवायचं त्या मुलाचं नाव आहे प्रसाद हिरामन चौधरी, त्या मुलानी ह्या दादानी मला म्हणे बॅड टच केलं म्हणे इथे म्हणे. तर माझ्या मुलीला खूप त्रास झाला त्या टायमाला. माझी मुलगी रडायला लागली आणि मग आम्ही त्याला त्या मुलाला विचारलं, तर त्या मुलगा त्याला विचारल्यानंतर तो बोलला की मी केलंच नाही आहे, मी केलंच नाही आहे, तो मान्य नाही करत आहे. आणि माझी मुलगी स्पष्टपणे सांगते आहे की ह्या अंकलनी मला असं केलं आहे, तसं केलेलं आहे.
बऱ्याच मुली आहेत.
बऱ्याच मुली अशा आहे. त्यानंतर आम्ही जे आम्हाला माहीत झालं तर आम्ही सगळ्यांना सांगितलं, जे व्हॅनमध्ये मुलं जातात त्यांच्या आईवडिलांनाही कळवलं की असं माझ्या मुलीसोबत झालं आहे. तर मग त्यापैकी 2-3 जणांनी आम्हाला सांगितलं की आमची मुलगीही असं सांगते आहे. तर त्याच्यामुळे जे काय हे घडलेलं आहे माझ्या मुलीसोबत याच्याबद्दल मला कुठलाही विश्वास काही करीसन माझ्या मुलीवर मला अन्याय झालेला आहे, याच्यासाठी मला न्याय हवा आहे.
आहे ती शाळेत जात होती. ते प्रसाद चौधरी याच्या व्हॅनमध्ये शाळेत जात होती. शाळेत जाताना ती 3-4 दिवसापासून नर्वस, पहिले 2-3 दिवस ती शाळेत गेली तर आनंदाने गेली ना आनंदाने आली. आणि 3 दिवसापासून म्हणे पप्पाला म्हणायची की मी शाळेत जात नाही पप्पा, व्हॅनमध्ये जात नाही, मला तुम्ही सोडून द्या, मी तुमच्याच बरोबर जाईन, तुमच्याबरोबरच जाईन. पण तरी पण आम्ही तिला व्हॅनमध्येच पाठवली. मग 3-4 दिवसांनी झाल्यानंतर तिला आम्ही तिच्या पप्पाने तिला घरी आणले. मग मंगळवारच्या दिवशी ती शाळेत गेली, शाळेतून आली संध्याकाळी 5 वाजता. तिला मी विचारलं, ती मला म्हणायला लागली, आजी आई माझं इथं दुखत आहे. मी म्हटलं काय काय गं, काय झालं तुला? तर म्हणते आई माझं इथं दुखत आहे. मग मी म्हटलं दाखव बरं. मग मी बघितलं तर ती म्हणायला लागली, आई मला दादांनी इथं असं असं केलं. मग मी म्हटलं की काय केलं, कोणते दादा? ती काही मला सांगायची नाही. मग मी तिला घरात आणली. घरात आणल्यावर मग मी तिला विचारपूस, मी तिला तिथं बघितलं तर मला थोडं विचित्र वाटलं. विचित्र वाटल्या कारणानं मी तिला परत विचारलं की का गं दीदी, तुला कोणी हात लावला, काय केलं? तर मग ती सांगायला लागली, व्हॅनवाले दादांनी मला सर असं असं केलं आई म्हणे. म्हणून मग मी माझ्या सुनेला बोलवलं. मग माझ्या सुनेला सांगितलं, मग माझ्या मुलाला सांगितलं. मग माझ्या मुलांनी त्यांच्या घरी गेले आणि त्याच्या घरून त्याला उचलून आणल्यावर माझी नात त्या मुलाला बघून एकदम थरथर कापायची.
मुलीचा आजोबा आहे. मी 2 दिवस झाले गावाच्या बाहेर होतो, आपली बाहेर गेलो होतो गावाला. तर घरी असा प्रकार घडला. मी सकाळी आलो तर आम्हाला म्हणजे न्याय मिळायला पाहिजे बुवा. आणि 3.5 वर्षाची नात आहे माझी, काही वयाची नाही काही नाही. पोलीस पाटील ना ते म्हणजे ते सगळे नातेवाईक आहे त्यांचे, तर आमच्यावरती दबाव टाकतात.